संविधानिक वाचन करायचे. भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्म धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्याची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत.
नगर परिषद सातारा ते महाराष्ट्र नगर परिषद नगरपालिका येथे औद्योगिक नगर परिषदेचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित व पंचवीस सव्वीसचे कोणतेही करवाढ नसलेले तसेच नागरिकांना द्यायचे मूलभूत सोयी सुविधा, विकसनशील कामे, पर्यावरण, सामाजिक बांधिलकी या सर्व बाबींचा समावेश असलेले व आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे ब अर्थसंकल्प आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अंदाजपत्रकात एकूण चा पाचशे पंचेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख इतके झाले असून सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचे अंदाजपत्रक सहाशे बेचाळीस कोटी नव्याण्णव लक्ष इतके असून ते तीन लाख साठ हजार नऊशे एकोणीस रक्कम इतक्या शिलकीचे आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातल्या काही ठळक बाबी आहेत. पहिली अशी की सन दोन हजार वीसमध्ये हद्दवाढ भागामध्ये मालमत्ता कर देयके देण्यात आले असून सदर मालमत्ता कर भरायला सुद्धा नागरिकांनी त्या भागामध्ये आपण जास्तीत जास्त विकास कामं सुद्धा घेतोय. हद्दवाढ क्षेत्र विकास कार्यक्रम, भौतिक योजना, नगरोत्थान योजना अशा विविध योजनांमधून हद्दवाढ भागामध्ये पायाभूत सोयी सुविधा सुद्धा दोन हजार पंचवीस सव्वीस मध्येही उर्वरित कामांसाठी आपण तरतूद या बजेटमध्ये केली आहे. त्यामुळे हद्दवाढ भागामधून जो टॅक्स येतो तो हद्दवाढ भागामध्येच खर्च. नगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचारी, कार्यरत कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकापोटीची संपूर्ण रक्कम आपण या आर्थिक वर्षामध्ये अदा केलेली आहे. नगर परिषदेस माझी वसुंधरा तीन मध्ये व माझी वसुंधरा बक्षीस प्राप्त झालं होतं, त्याचे एकूण सोळा कोटी रुपये आपल्याला बक्षिसाचे मिळाले होते. या उत्कृष्ट कामगिरीमुळे आरोग्य कर्मचाऱ्यांना दिलेल्या योगदानाबद्दल आरोग्य कर्मचाऱ्यांना आपण मागील वेतन व आर्थिक वर्षामध्ये एक वेतनवाढ सुद्धा दिलेली आहे. सा चौथा विषय, सातारा शहरात कार्बन न्यूट्रल सिटी बनवण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचा संकल्प दोन हजार एकवीस बावीस मध्ये घेण्यात आला होता. त्यासाठी कार्बन न्यूट्रलिटीचा रिपोर्ट आपण बनवला होता. त्याच्या प्राथमिक सर्वेक्षणानुसार नगर परिषदेचं जर नगर परिषद संस्था म्हणून विचारात केली तर आपण कार्बन उत्सर्जनामध्ये बचत करतोय, जवळपास सत्याहत्तर टन कार्बनची आपण बचत करतो. तर सातारा शहराचा विचार केला तर साधारण बावन्न हजार चारशे त्रेपन्न त्र्याऐंशी टन इतका कार्बन अतिरिक्त उत्सर्जित होतो. दोन हजार चाळीस पर्यंत सातारा कार्बन न्यूट्रल सिटी बनवण्याच्या दृष्टीने नगर परिषद म्हणून जी काही विकास कामं होत आहेत तर त्यामध्ये आपण योगदान देतोय. नागरिकांना सुद्धा आवाहन आहे माझं की नागरिकांनी सुद्धा सौर ऊर्जेसारख्या उपाययोजना किंवा सोलरसारख्या, पवन ऊर्जेसारख्या उपाययोजना वापरून कार्बन उत्सर्जन कमी करायसाठी नगर परिषदेस मदत करावी. सातारा नगर परिषदेस वीज निर्मितीमध्ये स्वयंपूर्ण बनवण्यासाठी आपण दीड मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प राबवलेला आहे. तसेच कास पाणीपुरवठा योजनेवर एक मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प उभारण्याचे कार्यादेश दिले आहे. मार्च दोन हजार सव्वीस अखेर हा जलविद्युत प्रकल्प पूर्ण होणार आहे. यानंतर नगर व पारंपरिक वीज निर्मितीसाठी होणारे उत्सर्जन, कार्बन उत्सर्जन रोखायला नगर परिषदेच्या नगर परिषदेमार्फत.